नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री अमृता खानविलकर हिच्याबाबत एक दुःखद बातमी समोर येत आहे. मराठमोळी अभिनेत्री अमृता खानविलकर सर्वांची लाडकी अभिनेत्री. अमृता कायमच सोशल मीडियावर तिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याबद्दलचे अपडेट शेअर करत असते. नुकतीच अमृताने एक पोस्ट शेअर केल्याने तिच्या चाहत्यांना तिची चिंता वाटू लागली आहे. अमृताने सोशल मीडियावर दोन फोटो पोस्ट केले. यामध्ये पहिल्या फोटोत अमृताने हाताला सूज आल्याचा फोटो दाखवलाय, तर दुसऱ्या फोटोत अमृताच्या हाताला पट्टी लागली आहे. नेमकं काय झालं हे अमृतानं सांगितलं आहे. मात्र या पोस्टमुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. फोटोवरून लक्षात येतंय की अमृता खानविलकरच्या हाताला दुखापत झाली असून त्याला सूज आलीये, त्यामुळे अमृताने हाताला पट्टी बांधली आहे. अमृताने फोटो शेअर करून कॅप्शन लिहिलंय की अजूनही यातून रिकवर होत आहे. तुम्ही जे पाहताय आणि तुम्ही जे पाहू शकत नाही, फक्त पुढं चालत राहा. कॅप्शनवरून अमृताला दुखापत झाली असली तरी तिने तिच्या कामात कोणताही खंड पडू दिला नाही हे समजत आहे. मात्र या पोस्टमुळे तिच्या चाहत्यांना तिची चिंता वाटू लागली आहे आणि ती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी तिचे चाहते प्रार्थना करत आहे.